नमस्कार सगळ्यांना. तर आपण बनवणार आहोत टोमॅटो सॉस किंवा केचप आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. तर अर्धा किलोपेक्षा थोडे जास्त आहे टोमॅटो, ते स्वच्छ धुवून घेऊया. आता बाजारातून विकत न आणता आपण घरीच तयार करणार आहोत. केमिकलचं मुलं भरपूर खातात, रोज रोज घरात असलं की त्यांना काही अंदाज कळत नाही, पण ते नुकसान करतं. म्हणून आपण आज घरच्या घरी हे असं बनवून ठेवणार आहोत. जास्त काही नाही, तर 15 एक दिवस टिकण्यासारखं आपण करणार आहोत. 1 ते 1.5-2 महिने टिकण्यासाठी भरपूर क्वांटिटीमध्ये पण करून ठेवू शकतो आपण. पण माझ्याकडे एवढे होते ते मी तुम्हाला आता करून दाखवणार आहे. मी अगोदर करून एकदा बघितलं, खूप सुंदर आणि छान झालं, सगळ्यांना आवडलं, अगदी झटपट असं संपलं. तर मी आता दुसऱ्यांदा हे बनवत आहे. तर हे बघा, टोमॅटो असं मस्त चिरून घेतले, अर्धा बीट घालणार आहे. नैसर्गिक सुंदर असा कलर आणण्यासाठी आपण बीटचा वापर करणार आहोत. विकतच्या टोमॅटो सॉसमध्ये कलर वगैरे काय असेल, पण आपण तसं काही न घालता एक कांदा घेतला आहे बारीक चिरून छोट्या आकाराचाच, आणि 1 इंच आल्याचा तुकडा, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालणार आहे, आणि 5-6 लवंग आणि 5-6 काळी मिरी घातली आहे, आणि 2-3 छोट्या छोट्या आकाराच्या लाल लाल मिरची. तुम्ही नाही घातली तरी काय हरकत नाही, पण मी घातली आहे. तर आता आपण ते कुकरला 2 ते 3 शिटी करून घेऊया, पाणी वगैरे काही न घालता असंच, कारण टोमॅटोला पाणी सुटतं. तर कुकर थंड झाल्यावर आपण उघडून बघितलं, व्यवस्थित असं सगळं शिजलं आहे आपलं. तर आता आपण त्याच्यात ती काळी मिरी आणि लवंग काढून घेऊया. त्याच्यामुळे काय होईल, तिखटपणा जास्त वाढेल. तर आपण ते काढून घेऊया. शिजल्यामुळे त्याचा अर्क सगळा त्यात उतरलाच आहे, पण ते नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर हे बघा, असं काढून घेऊया आपण. आणि थंड करण्यासाठी ठेवणार आहोत आपण. लगेच मिक्सरला लावू शकणार नाही, म्हणून आपण थोडं वाफ थंड झाली का आपण वाटून घेऊया. तर थंड होण्यासाठी असं साईडला करून ठेवूया. 5 मिनिटांनी थंड होईल ते. छान असं नरम मस्त शिजलं आहे. तर आता आपण मिक्सरमधून बारीक असं वाटून घेऊया.
बघा तुम्ही किती सुंदर असा कलर आला आहे. वाटतंय का आपण घरी बनवलं आहे म्हणून? अगदी बाजारातून जसं आपण आणतो त्याचप्रमाणे रंग आला आहे. आता आपण किराणा भरताना ही एक वस्तू नाही आणली तरी काही हरकत नाही, आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. तर हे असं चाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घेऊया, म्हणजे त्याच्या बिया टोमॅटोच्या वगैरे काय राहतील म्हणून हे असं बारीक चाळणीतून आपण करून घेऊया. जेवढं सगळं आहे ते परत मिक्सरला वाटून ज्या भांड्यात शिजवणार आहोत त्याच भांड्यात आपण करून घेऊया. 17 भांडे भरवत इकडे तिकडे न करता आपण त्याच भांड्यात गाळून घेऊया. हे बघा, असा थोडा चोथा त्याचा राहिला आहे, बीटचा तुकडा, कांदा बिंदा काय असेल तर तो चाळणीत राहिला आहे आणि मस्त प्युरी अशी खाली आली आहे. तर आपण आता गॅसवर ठेवूया ती कढई आणि व्यवस्थित असं मस्त घट्टसरपणा येईपर्यंत शिजवून घेऊया. तर मी माझ्याकडे एक मीडियम साईजचा चमचा आहे, त्याच्याने 3 चमचे मी साखर घातली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून चवीपुरतं मीठ पण घालूया. ब्रेड, चपाती तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. थोडंसं विनेगर घातलं आहे, त्याच्यामुळे काय होईल, जास्त दिवस थोडं टिकणार आहे ते, कारण आपण एवढं जास्त पण बनवत नाही, कमीच आहे आपलं, तरीसुद्धा घातल्यावर ते जास्त दिवस टिकेल. तर आता आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. मस्त उकळी उकळी म्हणजे थोडी त्याची क्वांटिटी कमी होईपर्यंत शिजवून घेऊया. हे बघा, थोडंसं छान त्याची वाफ तयार झाली आहे. थोडं बुडबुडे येतात आणि ते उडतं. तर बघा, थोडं त्याचा असं खाली सरकत आहे. तर आणखीन थोडं आपल्याला शिजवायला पाहिजे. थोडा जाडसरपणा आणखीन असला तर खूप सुंदर. तर परत एक 5 मिनटं शिजवून घेतलं. परत एकदा चेक करूया आपण की कसं झालं आहे ते. आणि थंड झाल्यावर तर ते आणखीन घट्ट होणारच आहे, तरीसुद्धा आपण व्यवस्थितच शिजवून घेणार आहोत. हे बघा, जसं बाहेरचा बाजारातला असतो त्याचप्रमाणे तिथल्या तिथे तो राहिला आहे, इकडे तिकडे पसरत नाही आणि रंग पण खूप सुंदर आला आहे आणि सुगंध तर अगदी बाजारातल्यासारखीच येत आहे. तर आपण थंड करण्यासाठी ठेवलं, कारण गरम गरम भरल्यावर थोडं नुकसान होईल, म्हणून आपण थंड करून हे काचेच्याच भांड्यात भरणार आहोत. प्लास्टिकच्या भांड्यामध्ये लवकर खराब होईल, काचेच्या भांड्यामध्ये व्यवस्थित राहील. तर असं आपण काचेच्या भांड्यात ते भरून घेऊया.
आणि काचेचं भांडं स्वच्छ धुवून 1 ते 1.5 तास असं सुकवून मग त्यातच भरणार आहोत. आणि आपण खायला घेताना पण अगदी पाण्याचा चमचा वगैरे घालायचा नाही, सुखाच घालायचा, पाण्याचा थेंब लागू द्यायचा नाही, नाहीतर काय होईल ते खराब होईल. तर असं सुंदर असं रंग पण आणि चव पण अगदी बाजारातला सारखीच आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ह्या पद्धतीने घरच्या घरी करून बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.